सर्व सेमच दिसत आहेत, ओळखूच येत नाही पांडव कोण, कौरव कोण, नकुल, सहदेव, काय काय सर्वांचे चेहरे सेमच केले. ह्यावरती थोडं मेकरनी काम केलं पाहिजे होतं. पण याचा टाईम लेंथ खूप मोठी नाही, 25 ते 30 मिनिटाच्या आतमध्ये एक एक एपिसोड आहे. बाकीचा एवढे पण मोठी नाही, त्यामध्ये जास्त कास्टिंग आणि त्याचे नावच येत राहतात. महाभारत एवढ्या मोठ्या काव्याला एवढ्याशा 18 एपिसोडमध्ये दाखवणे हे तर काही बरोबर नाही, पण 18 एपिसोडमध्ये जे काही दाखवायचं होतं खूप छान दाखवलं आहे. या सिरीजमध्ये कुठंही असा टाइमपास करत इकडं तिकडं वळणावरती नेलं नसून मस्त प्लेन स्टोरी चाललेली आहे. थोडं माहितीसाठी बॅक स्टोरी दाखवली आणि कुठं टाइमपास वगैरे केला नाही. जिथे श्रीकृष्णाचा महाअवतार घेतला तिथं पण छान ॲनिमेशन होतं, गरुड येतो.
मला तर वाटते की इंडियामध्ये सर्वच लोकांना महाभारताची कथा माहीत असेल आणि म्हणूनच ह्याला डीपमध्ये न दाखवता सरळ सरळ कुरुक्षेत्रावरतीच दाखवलं आहे.
माझ्याकडून तर एक व्ह्युअर्स म्हणून याला.